हॅलो ताईंनो, हे बघा नवरात्रातलं नवदुर्गाचा फोटो. नवदुर्गाचा फोटो म्हणजे हा फोटो पूजा पूजामध्ये मांडायचा. आता चैत्र नवरात्र येणार आहे, त्यावेळेस हा फोटो मांडायचा. नवदुर्गा आहे, त्याच्यात नवदुर्गाचे नऊ रूप आहेत. हा फोटो मांडायचा. आणि त्यानंतर हे आहे नवरात्रातलं नऊ दिवसाचा हा पाठ, अखंड पाठ, नऊ दिवस हा पाठ करायचा. हे एक पुस्तक आणलं आहे. त्याच्यानंतर तो पाठ झाल्याच्या नंतर आरतीसाठी पुस्तक आहे. ह्याच्यातल्या पाच आरत्या, कोणत्या पण पाच आरत्या बोलायच्या. आणि हा दिवा आणला आहे कमळाचा, ह्याच्यामध्ये अखंड दिवा लावा, नाही तर दुसरा कोणता पण, हा असाच आणला आहे कमळाचा दिवा. आणि हे बघा होम करण्यासाठी हे आहे होमचा लाकडं. लाकड म्हणजे ते छोटे छोटे जे छोटे छोटे जे असतात ना सामान, हवन सामान, हवन सामग्री, हे याच्यामध्ये गौऱ्या, छोटे छोटे लाकडाचे तुकडे हे पण आणलं आहे. हे बघा पंडित पंडितजी हवन सामग्री गोल्ड, म्हणजे ह्याच्यात सगळं ते असं सामानाचं केलेलं असतं, ते सगळं हवनमध्ये टाकण्यासाठी हे एक आणलेलं आहे. हे एक आणलेलं आहे. हे बघा हवनमध्ये टाकायसाठी हे ला लाकडं हवनमध्ये टाकायची. हे सामग्री ही पण लाकडच आहे. हे बघा ह्या प्रकारचे असे ह्याच्यामध्ये हे लाकडं, हे पण हवनमध्ये टाकायचे. हे आणलं आहे. हे पण हवनमध्ये टाकायचं. हे गव्हाच्या ओंब्या असतात, हे आपण हवनमध्ये टाकायच्या. नंतर ह्या आहेत गौऱ्या, ह्या गौऱ्या हवनमध्ये टाकायच्या. सगळ्यात अगोदर हे टाकायचे. खोबरं आहे म्हणजे सुकलेलं खोबरं आहे, हे टाकायचं हवनमध्ये, हे टाकायचं. हे सगळे सामग्री हवनमध्ये टाकायची. हे बघा हे लाकूड, हे पण सगळं हवनमध्ये टाकायचं. आणि हे दोन, हे दोन एकदमच टाकायची. नंतर हे कळससाठी नारळ आहे, श्रीफळ नारळ, हे कळससाठी वापरायचं. ही बघा देवीसाठी चुंदरी आणली आहे. देवीसाठी ही चुंदरी अशी देवीला वरती चढवायला. आणि हे देवीसाठी घागरा आणला आहे. हे बघा देवीला हे असा खालून घागरा लावायचा, हे असा वरून ही पट्टी, आपण जसं मार्गशीर्ष महिन्यात लावतो तसंच चैत्र महिन्यामध्ये हे पूजा करायची. हे बघा ओटीचं सामान, ओटीचं सामान. आणि हे बघा हातामध्ये बांधायचा, हे कळसला बांधायचा धागा, हे पण आणला आहे. आणि हे पूजेसाठी कापूर, हे कापूर तात आरतीला लागतो, हवनला लागतो कापूर. त्यानंतर हे बघा अगरबत्त्या, अगरबत्त्या तर लागतातच अगरबत्त्या. हे देवीच्या फोटोसाठी आणि हे तीळ पण हवनसाठी, काळे तीळ आहेत हे हवनसाठी. आणि ही वाटी देवा देवीच्या प्रसादासाठी. हे केसर आहे, हे केसर प्रसादामध्ये टाकू शकता, नाही तर हवनमध्ये पण थोडं वापरू शकता, हे त्याच्यासाठी आहे. हे कमळगट्टे, कमळगट्ट्याच्या ब्या आहेत, ह्या ब्या ब्या बीज आहेत, हे पण हवनमध्ये टाकण्यासाठीच आणलेलं आहे. आणि हे पाच फळं, हे पाच फळं, खाळी खोबरं, हे पण हवनमध्ये टाकायचं सर्व. हे बघा, हे ओटीचं सामान, हे पण पूजाच्या सामने ठेवायचं. हे हळकुंड, हे हे सगळं हे सगळं सामान हवन. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे हवन कसं करायचं, तुम्हाला जर बघायचंच असेल तर कमेंट करून मला विचारू शकता, हवन मी तुम्हाला दाखवू शकते. लाईक करा, कमेंट करा.